नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण वक्री ग्रह कसे फळ देतात याविषयी माहिती घेतली. त्याआधी आपण वृषभ लग्नास नीच मंगळ काय फळ देईल हे पाहिले. आज आपण मिथुन लग्नास नीच मंगळ काय फळ देईल हे अभ्यासू. चला तर मग जाणून घेऊया मिथुन लग्नास नीच मंगळाची फळे. ज्योतिषविषयक माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझे व्हिडिओ आपणास आवडत असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, ही आहे मिथुन लग्नाची कुंडली व नीच मंगळ म्हटला की तो द्वितीय स्थानी जाईल हे ओघाने आलेच. तसे पाहता द्वितीयातील मंगळ फारसा शुभ नसतो. हा योग माणसाला निष्काळजी व धनहीन बनवतो. परंतु फक्त द्वितीयातील मंगळावरून असे भाकीत न करता लग्न कोणते आहे, धनेश कोठे आहे, त्या मंगळाशी इतर ग्रहयोग काय होत आहेत हे सर्व तुम्हाला पाहिले पाहिजे. परंतु ते सर्व सांगणे असे शक्य नाही. तरीही तुम्ही माझे सर्व व्हिडिओ ओळीने अभ्यासात आला असाल तर त्याचा अंदाज तुम्हाला आला असेलच. आज आपण या मंगळाची सर्वसाधारण फळे पाहणार आहोत व ज्योतिषशास्त्रात कशी विचारसरणी असते ते समजावून घेणार आहोत. जसे समजा मी तुम्हाला म्हणालो की हा मंगळ जातकास रक्त किंवा पोटासंबंधी काही त्रास किंवा आजारपण देईल, तर यामागील Jyotish विचारसरणी तुम्हाला कळायला हवी. मी नेहमीसारखे या व्हिडिओमध्ये असे वाक्य लिहून देणार नाही, कारण मागील व्हिडिओमधील तुमच्या लाईक्सवरून यावर जास्त कष्ट घ्यावेत असे मला वाटत नाही. व दुसरे महत्त्वाचे, काही अभ्यासक असेही आहेत की त्यांनी एक वहीच या विषयाला घालून अक्षरशः ते सर्व मुद्दे लिहून घेतात. मित्रांनो, प्रथम हे लक्षात घ्या, ज्योतिषशास्त्र हे काही ठराविक नियमावर चालत नाही. म्हणजे अमुक एक ग्रह अमुक स्थानी असता अमुक एक फळ देईल किंवा तमुक राशीत असता तमुक एक फळ देईल वगैरे. जसे मिथुन लग्नाचेच उदाहरण घ्या. मिथुन लग्नात द्वितीयातील मंगळाचे जे फळ येथे मी सांगेन ते सर्वांनाच जसेच्या तसे लागू होणार नाही. त्यामुळे याची वही तयार करून एखाद्या गाईडप्रमाणे ते फलित तुम्ही कुंड्यांना सांगू शकत नाही, कारण प्रत्येक कुंडलीत मिथुन लग्नाचा द्वितीयातील मंगळ नीच होत असला तरी प्रत्येकाची चंद्ररास वेगळी असेल, प्रत्येक कुंडलीत तो मंगळ वेगवेगळ्या अंशात असेल, वेगवेगळ्या नवमांशी तो जात असेल, प्रत्येक कुंडलीत इतर ग्रहांशी वेगवेगळ्या प्रकारे योग करत असेल, प्रत्येकाचे वय वेगळे असेल, त्यावेळची महादशा आंतरदशा वेगळी असेल, नाही का?
जसे शालेय विद्यार्थ्याला द्वितीयातील मंगळ पाहून तुम्ही तू आर्थिक समस्येला सामोरे जात आहेस असे सांगू शकत नाही. त्यावेळी तुम्हाला मंगळाची चौथी दृष्टी विद्यास्थानावर पडते हे पाहावे लागेल. तसेच गुरुदशेतील मंगळ अंतर्दशा व बुध महादशेतील मंगळ अंतर्दशा ही वेगळी फळं देईल. त्यामुळे प्रथम तुम्हाला याचे बेसिक जाणून व समजावून घ्यायचे आहे व आपल्याकडील कुंडल्यांना ते नियम लावून पाहायचे आहेत. मग हळूहळू तुमचे आराखडे तयार होत जातील. असो, परंतु सर्वसाधारण ज्योतिषशास्त्रात कसा विचार केला जातो हे मी सांगेन. जसे मी मगाशी म्हणालो की या जातकाला रक्त वा पोटासंबंधी काही त्रास असू शकतो, तर हे भाकीत निगेटिव्ह स्वरूपाचे आहे. तर असे का? कारण मंगळ हा नीच अवस्थेत आहे, साहजिकच तो शुभ फळे देणार नाही. मग आजारपणच का म्हणालो? कारण तो षष्ठेश होऊन नीच आहे व षष्ठावरून रोग पाहतात. मग रक्त किंवा पोट असे का म्हणालो? कारण मंगळ हा रक्ताचा कारक, कर्क राशी पोट छातीसुद्धा दाखवते असा विचार केला. समजले ना? परंतु हे तुम्हाला साधारण कल्पना यावी म्हणून एवढेच सांगितले. पण जातकाला हा मंगळ नेत्रविकार पण देऊ शकतो, कारण द्वितीय हे नेत्रस्थान पण आहे, नाही का? आता नेत्रविकार म्हटला तरी पुरेसे आहे, परंतु डोळे लाल होणे, डोळ्यांची जळजळ होणे, डोळ्यांना आघात, जखम होणे, अग्नी तिखट अशा प्रकारे डोळ्यांना इजा होणे, अशा गोष्टीसुद्धा तुम्ही मंगळाच्या कारकत्वाप्रमाणे सांगू शकता. तसे हा मंगळ गुडघे, गुडघ्याची वाटी या संदर्भात सुद्धा त्रास देतानाही बऱ्याच कुंडल्यामध्ये आढळलेला आहे, कारण हा सप्तम दृष्टीने मकर राशीच पाहतो व मकर राशीवरून गुडघे पाहतात. बरं, बुध दशेत मंगळ अंतर्दशा आरोग्याच्या समस्या जास्त प्रमाणात देईल, तर गुरुदशेतील मंगळ अंतर्दशा आर्थिक समस्या जास्त प्रमाणात देईल, कारण बुध हा लग्नेश असून मंगळ षष्ठेश, तर गुरुदशेत आर्थिक समस्या का? कारण गुरु हा दशमेश व मंगळ हा लाभेश. दशमावरून कर्म, व्यवसाय, नोकरी, उपजीविका पाहतो व त्यापासून द्वितीय स्थानाचा स्वामी नीच झाला आहे. समजले ना? त्यामुळे तुम्ही म्हणू शकता आर्थिक बाबतीत चढउतार होतील, कष्टाच्या मानाने फळ कमी मिळेल वगैरे वगैरे.
द्वितीय हे वाणीस्थान, त्या अनुषंगाने तुम्ही जर म्हणालात की आपल्या वाणीमुळे ही व्यक्ती शत्रू निर्माण करते तर ते चूक ठरणार नाही, कारण षष्ठावरून आपण शत्रू पाहतो. त्यातच द्वितीय हे कुटुंबस्थान, त्यावरून कुटुंबातील लोकांशी पटणार नाही असे म्हणालात तरी कोणताही Jyotish शिक्षक तुम्हाला पूर्ण मार्क देईलच. कर्केतील मंगळ हा जातकाला हट्टीपणासुद्धा देतोच म्हणा, परंतु फक्त परीक्षेत तुम्हाला मार्क मिळवायचे नाही आहेत, तुम्हाला सूक्ष्मता साधण्याची आहे. कुटुंबातील लोकांशी पटणार नाही म्हणालात, विशेषतः मोठ्या भावंडाशी म्हणालात तर ते जास्त बरोबर ठरेल, कारण मंगळ हा भावंडाचा कारक असून तो लाभेश आहे व लाभावरून आपण मोठ्या भावंडाचा विचार करतो. बरं, षष्ठ स्थान काय फक्त शत्रूचेच व आजाराचेच आहे का? षष्ठ स्थानातील व्हिडिओमध्ये आपण षष्ठावरून काय काय पाहतो हे अभ्यासले आहे, ते आठवा. षष्ठ हे कर्ज दर्शवते व द्वितीय हे धन, याचा सरळ संबंध लागतो व तुम्ही म्हणू शकता जातकाला कर्ज होईल. तसेच द्वितीय स्थान हे खाणेपिणेसुद्धा दर्शविते, त्यामुळे दारू, सिगरेट यासारखी व्यसनेसुद्धा जातकाला लागू शकतात. मी सर्व बारकावे तुम्हाला सांगत बसणार नाही, तुम्हाला ते कळायला हवेत. जसे मगाशी मी मंगळ भातृकारक व लाभेश त्यामुळे भावंडाशी पटणार नाही म्हणालो, परंतु अगदी मोठे काही घटना घडण्याआधी तुम्हाला रवी अभ्यासावा लागेल. हा जर मंगळाशी षडाष्टक योग करत असेल तर बाकी त्याला ठळकपणा येईल, नाही का? जसे डोळ्यांना त्रास होण्याची शक्यता आहे जातकास, पण हे बी पेरले गेले की झाड उगवेलच असे नाही किंवा झाड उगवले तरी फळ येईलच असे नाही. त्याप्रमाणे मी डोळ्यांना जपा वगैरे तेव्हाच म्हणेन जेव्हा द्वितीयसुद्धा सहा आठ बारा या स्थानी जाईल व रविचंद्रावरून आपण नेत्र पाहतो, हे त्या ओघाने आलेच. बरं, हा मंगळ धनहानी करेल हे तर आहेच, परंतु जर येथे चंद्रमंगळ असतील तर हा लक्ष्मीयोग करेल व मंगळाचा नीचभंगसुद्धा होईल. बरं, चंद्रमंगळ वेगळी फळे देईल तर बुधमंगळ वेगळी फळे देईल, हे तुम्हाला समजले पाहिजे. समजा शनी मंगळ युती असता जातकाला वडिलांचेच कर्ज फेडण्याची वेळ येईल, वडिलांशी पटणार नाही, वडिलांच्यावर खर्च होईल, कारण शनी अष्टमेश व नवमेश, नवमावरून आपण वडीलही पाहतो. नवम हे धर्मस्थानसुद्धा आहे व हा मंगळ नवमावर अष्टम दृष्टी टाकतो, त्यामुळे जातकाची धर्मावर श्रद्धा कमी असेल, नशीब त्याला साथ देणार नाही.
जसे मगाशी मी म्हणालो की शालेय विद्यार्थ्याला तुम्ही आर्थिक बाबतीत न सांगता पंचमावर दृष्टी विचारात घेऊन अभ्यासाच्या दृष्टीने भाकीत कराल, तसे तरुणपणी तुम्ही संतती त्रास सांगू शकता, कारण तो संततीस्थानी दृष्टी टाकतो. बरं, हा मंगळ राहूने युक्त असता तुम्हाला जातकाच्या त्रासाला घराण्याचे शाप कारणीभूत असू शकतात हे कळाले पाहिजे. तसेच कुटुंबात कोणाचा अपघाती मृत्यू, अकस्मात निधन, कोणाचा निर्वंश झाला आहे का हे सुद्धा विचारून खात्री करून घ्यावी लागेल. षष्ठेश कुटुंबस्थानी असल्याने कुटुंबात आजारपण देतो, भावंडाला अपघात सांगू शकता. अष्टमादृष्टी म्हणून जातकाला मंगळदशेत अपघात, मृत्यूभय सुद्धा राहीलच. पण विशेषतः पुनर्वसुतील मंगळ, राहूने युक्त मंगळ विषारी प्राण्यापासून भय दाखवतो. कुत्रा चावल्यानेही मृत्यू होण्याची शक्यता असते. हे पुनर्वसुतील नक्षत्र मंगळाचे गुण आहेत. बरं, हर्षल मंगळामुळे अग्निभय, राहू मंगळामुळे चोरांचे भय वगैरे तुम्ही आता सांगू शकता. मंगळदशेत आजारपणावर खर्च जरी नाही झाला तरी कोर्ट कचेरीत पैसा जाईल, कारण षष्ठावरून कोर्ट केसेस, मुकदमे पाहतात. समजा तुमच्या पत्रिकेत मंगळ शुक्र युती आहे व कोणा ज्योतिषाने तुम्हाला जुगार, सट्टा, शेअर्स यापासून लांब राहण्याचा सल्ला दिला, तर शुक्र हा येथे व्ययेश व पंचमेश होतो व पंचमावरून रेस, सट्टा, जुगार, तर व्यय म्हणजे खर्च, नुकसान, हे लॉजिक कळाले पाहिजे. मी लहानपणी काकांच्या बाजूला बसून ते काय सांगतात, कसे सांगतात ते पाहत असे व अधूनमधून त्यांची पुस्तके चाळत असे. त्यांनी सांगितलेल्या छोट्या छोट्या गोष्टी मी माझ्याकडील वहीमध्ये लिहून ठेवत असे. जसे एकदा एक व्यक्ती आर्थिक समस्येसाठी काकांना पत्रिका दाखवायला आली होती. आर्थिक समस्या म्हणताच माझे लक्ष द्वितीयातील नीच मंगळाकडे गेले. तर काका त्याला म्हणाले, पुढे तुला मोठा धनलाभ होईल, जसे गुप्तधन किंवा वारसा हक्काने वगैरे. त्यावेळी मला काकांना विचारता आले नाही, कारण दिवसभर त्यांच्याकडे लोकांची गर्दी असते. पण तो मुद्दा मी दिवसांती त्यांना विचारला तर काका थोडे साठवून म्हणाले, त्या पत्रिकेत विपरीत राजयोग होता व मंगळाचा नीचभंगसुद्धा होत होता. त्यामुळे सध्या आर्थिक त्रास असला तरी पुढे वारसा हक्काने वगैरे धन मिळेल, कारण मंगळ अष्टमावर पाहतो व अष्टमावरून गुप्तधन, वारसा हक्काने येणारा पैसा पाहतो व जो विपरीत राजयोग होता तो सुद्धा अष्टम स्थान तिथे सुद्धा येत होते. तसेच अष्टमावरून सासरा सासरकडील मंडळी आपण पाहतो, त्यामुळे त्या लोकांनी सासरच्या लोकांशी संबंध चांगले ठेवावेत असे सुचवून आज हा व्हिडिओ येथेच थांबवतो. धन्यवाद.